नमस्कार. अमरावती शहराचा शहर पक्षी निवडण्यासाठी गेल्या दहा दिवसात म्हणजेच अठरा नोव्हेंबर पासून ते काल अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत शहर पक्षी निवडणूक घेण्यात आली. अमरावती महानगरपालिका आणि Wildlife and Environment Conservation Society म्हणजेच वेक्स यांच्या पुढाकाराने ही शहर पक्षी निवडणूक घेण्यात आली. यामध्ये आपल्याला माहिती आहे की सहा पक्षी उमेदवार होते. त्यामध्ये Indian grey hornbill, coppersmith barbet म्हणजेच तांबट, भारतीय हुदहुद म्हणजेच इंडियन हुप्पी, त्यानंतर स्पॉटेड आउलेट, शिकरा आणि ग्रेटर कौकल म्हणजे भारद्वाज असे हे सहा पक्षी होते. या सहा पक्ष्यांना अमरावतीकरांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि मतदान एकूण किती झालं तर ते झालं पाच हजार चारशे पंचेचाळीस. या पाच हजार चारशे पंचेचाळीस पैकी कुठल्या पक्षाला सर्वात जास्त वोटिंग मिळणार आहे किंवा मतदान मिळणार आहे त्यावरून उद्या आपण हा पक्षी निवडणार आहोत. तर ह्या पक्षी निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर केला जाणार आहे आणि त्यामध्ये कळणार आहे कुठला पक्षी अमरावती शहराचा शहर पक्षी होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कुठला पक्षी शहर पक्षी होणार आहे?